सहा वर्षाच्या चिमुकलीसह बापाने स्वतःला संपवलं, असं काय घडलं? बघण्याआधी एन एम न्यूजला सबस्क्राईब करा. लातूर शहरात पस्तीस वर्षीय बापाने सहा वर्षाच्या चिमुकलीसह जीवन संपवल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. सहा वर्षाच्या चिमुकलीचा गळा आवळून ठार मारले, त्यानंतर स्वतःही गळफास घेत आत्महत्या केली. बुधवारी सकाळी दहा ते अकराच्या सुमारास ही घटना घडली. याबाबत मिळालेली माहिती अशी की लातूर शहरातील अभय भुतडा यांचे आठ वर्षापूर्वी एका मुलीशी लग्न झाले. त्या दोघांना सहा वर्षाची मुलगी आहे. अभय हे सध्या सासरवाडीतच राहायला होते. तसंच त्यांनी मोतीनगर भागात एक घर भाड्याने घेतलं होतं. अभय भुतडा हे मार्केट यार्ड परिसरात हॉटेल व्यवसाय करत होते. अभय भुतडा हे बुधवारी सकाळी मुलीला शाळेत सोडतो सांगून हॉटेलमधून निघाले होते. मुलीला शाळेत सोडल्यानंतर पुन्हा काही वेळाने मुलीला आणण्यासाठी गेले. वडील असल्याने शिक्षकांनीही मुलगी नवव्याला त्यांच्याकडे सोपवले. दरम्यान अभय भुतडा हे सासरवाडीत न जाता मोतीनगर इथल्या भाड्याच्या घरी गेले. मुलीला इडली घेऊन देतो म्हणत डब्यात इडलीसुद्धा घेतली होती. मुलीसोबत घरी पोचल्यानंतर त्यांनी मुलीला गळफास देत मारले. त्यानंतर स्वतःही आत्महत्या केली. अभय भुतडा यांना त्यांच्या कुटुंबियांसह अनेकांनी आर्थिक मदत केली होती. त्यांनी वेगवेगळे व्यवसाय करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश मिळालं नाही. हॉटेल व्यवसाय सुरू केला, पण त्यातही म्हणावं तितकं उत्पन्न मिळत नव्हतं. ते कर्जबाजारी झाले होते. गेल्या सहा महिन्यापासून ते आर्थिक विवंचनेत होते. शेवटी त्यांनी सहा वर्षाच्या चिमुकलीसह स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला.